Geo Marathi, ते धडक ते धडक.
तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तासगावात चौथ्या मजल्यावरून एक चिमुरडा खाली पडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. चौथ्या मजल्यावरून पडलेल्या या चिमुरड्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. खेळत असताना तोल गेल्याने हा चिमुरडा इमारतीवरून खाली पडल्याचे सांगण्यात येत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे तासगाव शहरातून मोठी हळहळ व्यक्त होऊ लागली आहे. उत्तर प्रदेश येथील ललितपूर येथील एक कुटुंब तासगाव येथील वरचे गल्लीतील एका अपार्टमेंट येथे राहत असून हे कुटुंबीय तासगाव परिसरात फरशी बसवण्याचे काम करत आहेत. त्यानुसार काल सोमवारी सकाळी नऊ वाजता सदर कुटुंबीय नेहमीप्रमाणे कामावर जाण्याच्या तयारीत व्यस्त होते. यावेळी त्या कुटुंबातील श्री हा अन्य मुलांसोबत चौथ्या मजल्यावरील ग्रिलजवळ खेळत होता. यावेळी रिश्रीचा तोल गेल्याने तो चौथ्या मजल्यावरून जमिनीवर पडला. या दुर्दैवी घटनेनंतर डोक्याला, पायाला, हाताला गंभीर मार लागल्याने कुटुंबातील सदस्यांनी क्षणाचाही विलंब न करता रिश्रीला घेऊन तासगाव ग्रामीण रुग्णालय गाठले. मात्र तासगाव ग्रामीण रुग्णालयात गेल्यानंतर सदर बालकाचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच उत्तर प्रदेश येथील तासगाव येथे कामानिमित्त राहत असलेल्या कारागिरांनी ग्रामीण रुग्णालयात मोठी गर्दी केली. या दुर्दैवी घटनेने तासगाव तालुक्यातून हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती सुरेंद्र बटुलाल जटाव, सध्या राहणार तासगाव, यांनी तासगाव पोलिसांना दिली आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.